अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार, नराधम फरार. शिरपूर तालुक्यातील जुने भामपूर येथे सतरा वर्ष चार महिने वयाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याच्या संशयावरून शहर पोलीस ठाण्यात एका संशयिताविरुद्ध बलात्काराचा गुन्हा चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास दाखल करण्यात आला. अर्जुन नाना भिल, राहणार गणपूर, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम जुने भामपूर, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयिताने चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा ते दुपारी तीन वाजेदरम्यान संशयिताने सदर अल्पवयीन मुलीवर शारीरिक संबंध प्रस्थापित करीत अत्याचार केला. या प्रकरणी सदर सतरा वर्ष चार महिने वयाच्या अल्पवयीन मुलीने शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सदर मुलगी तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी घरात आई वडील आणि बहीण भावासह रात्री झोपली असताना ती बाथरूमला उठली, मात्र समोरच्या घराच्या अंगणात संशयित अर्जुन भिल हा मोबाईल पाहत असताना त्याने बाजूच्या घरात काही असल्याचे सांगून बतावणी केली, तसेच घरात नेले. मात्र तिला काही कळायच्या आत संशयिताने अत्याचार केला. तसेच तो अत्याचार त्याने दुपारी तीन वाजेपर्यंत सदर घरात केला आणि तीन वाजेनंतर बाहेर निघून गेला. त्यामुळे सदर अल्पवयीन तरुणीने घराबाहेर येऊन तिच्या आईला आपबीती सांगितल्याने सदर प्रकार उघडकीस आला आहे. त्यावरून संशयिताविरुद्ध तक्रार दाखल केल्याने त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास महिला पी एस I Chhaya Patil करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.